एक पावसासंदर्भात मोठी बातमी आपल्या समोर येते, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू असल्यानं फुलंब्री तालुक्यातून वाहणारी गिरिजा नदीला पूर आलाय. बोरगाव अर्ज येथील तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती मंदिर पाण्याने वेढलं असल्यानं मंदिरात पाणी शिरलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2 दिवस पावसाचा इशारा दिल्याप्रमाणे जिल्ह्यात कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. फुलंब्री तालुक्यातील सर्व प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेत, तर गिरिजा नदीला महापूर आलाय. रविवारी सकाळी नदीकाठ वसलेले बोरगाव येथील छत्रपती मंदिर पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. सध्या गिरिजा नदीपात्रात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यात पुढील काळात आणखी पावसाची शक्यता असल्यानं आणखी किती पाण्याचा प्रवाह वाढतो किंवा धोका वाढतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.